नमस्कार मंडळी, आज आहे गोकुळाष्टमी आणि आम्ही आलो आहोत पुण्यातले इस्कॉन मंदिर बघायला. मंदिराच्या आत गेल्यावर तुम्ही पाहू शकता किती सुंदर सजावट केली आहे. मूर्त्या बघून मन अगदी प्रसन्न झालं. थोडे पुढं गेल्यावर बालाजीचं मंदिर होतं. बालाजीच्याही मन दर्शन घ्यायला रांगेत उभे राहावं लागलं होतं. नंतर दर्शन घेतले, खरंच खूप छान वाटलं. पण हो, गर्दी मात्र खूपच होती. नंतर थोडा वेळ बसून प्रसाद घेतला. पार्थवीला प्रसाद खाऊ घातला आणि ती मजेत खेळत होती. काही फोटोही घेतले.
मम्मी मम्मी टोक बाबा, टोक बाबा.
प्रसाद घेतला, पार्थवीला प्रसाद खाऊ घातला आणि ती मजेत खेळत होती. काही फोटोही घेतले. मंदिरात कृष्णाची मूर्ती, त्याचे दागिने आणि कपडे खरेदीसाठी ठेवले होते. तिथे तुलादान सुद्धा सुरू होतं. मग पुढे आम्ही आलो वन्य प्राणी संग्रहालयात. साप बघितले, खूप प्रकारचे होते. पुढे वाघ, बिबटे असे अजून बरेच प्राणी पाहिले. पार्थवीला खूप मजा आली. नंतर आम्ही कट डोसा खाल्ला आणि पोहोचलो सीझन मॉलला. मॉलमध्ये पंधरा ऑगस्टची सुंदर सजावट केली होती. पार्थवीने खूप मजा केली आणि गेम झोनला पण खूप तिला अशी मजा येत होती. तिला घरी येऊ वाटत नव्हतं. शेवटी चहा घेतला, थोडे फोटो काढले फोटो काढले आणि घरी निघालो. तर मित्रांनो, हा होता माझा आजचा ब्लॉग. पुढील ब्लॉगमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.